शनिवारी पहाटेच्या सुमारास जी बातमी समोर आली त्या बातमीपासून संपूर्ण महाराष्ट्र रडला. वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली. त्या तिघांच्या जाण्याने आज सर्वात मोठी पोकळी निर्माण झाली. परभणी जिल्ह्यातील ते दोन्हीही हिरे आज काळाने हिरावून नेले. संपूर्ण काही बातमीपत्र आपण सर्वांनी पाहिले. सर्वांनी पुष्पांजली अर्पण केली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली, सर्वांचं काळीज तुटलं. परंतु याच घटनेची अजून एक सत्यता समोर येते. या घटनेतून जे सत्यता समोर आली आणि जो या भीषण अपघाताचा घटनाक्रम समोर आलाय, हे घटनाक्रम ऐकून तर पुन्हा एकदा महाराष्ट्र रडला. जशाच तसं चित्र डोळ्यासमोर दिसू लागलं. या घटनेनं सर्वांचं हृदय तर रडलं, डोळे पाणावले, संपूर्ण चित्र दिसू लागलं. अंत्यविधीला दिग्गज मंडळी आली होती, परंतु ही घटना घडली कशी कोणाला माहिती नव्हतं. या घटनेची भयानक सत्यता समोर आली. या घटनेमध्ये नेमकं घडलंय काय तेच आपण पाहणार आहोत आता. माऊली महाराज, दत्ता महाराज मुडेकर आणि त्यांच्यासोबत एक व्यक्ती होती, भजनी मंडळच भजनानंदी होते आणि वयस्कर होते, चाळीस पंचेचाळीस वर्षाचे. हे तिघ जण कार्यक्रमाला गेले होते आणि कीर्तन आटपून टेबल शीट मोटरसायकलवरती आपल्या गावाकडे येत होते. परंतु त्या गावातून, कार्यक्रम झालेल्या गावातून निघायला उशीर झाला होता. सरासरी रात्रीचा एक ते दीड वाजला होता आणि इथून पुढे तो घटनाक्रम आता सुरू होतोय. परभणी जिंतूर हा महामार्ग जो आहे, ह्या महामार्गावरच झरी म्हणून एक गाव आहे. या झरीच्या गावाजवळच एक ते दीडच्या आसपास एक फोर व्हीलर आली पाठीमागून आणि त्या फोर व्हीलरनं या तिघांना पाठीमागून उडवलंय आणि फोर व्हीलरचा देखील चक्काचूर झालाय, भुगा झालाय. त्या गाडीचे देखील टायर उडून गेलेत. शेतामध्ये जाऊन संपूर्ण गाडीचे तुकडे पडलेत आणि या टू व्हीलर जे आहे मोटरसायकल ही देखील भुगा झाली. भयानक आणि भीषण अपघात झालाय. ते चित्र पाहून अंगावर शहारे उभे राहतात. तर ह्या घटनेनं संपूर्ण मुडे गाव असेल, मुडा आणि बोर्डी, जिंतूर तालुक्यामधील हे गाव आज शोकाकुल वातावरणात आहेत. ह्या अपघातामध्ये माऊली महाराज कदम वय वर्ष फक्त तीस आणि प्रसादराव कदम वय वर्ष पंचेचाळीस हे दोघंही एकाच गावचेत राहणारे, ते म्हणजे बोर्डा. या बोर्डी गावामध्ये राहणारे हे दोघंही, या दोघांच्या अंत्यविधीला संपूर्ण दिग्गज मंडळी तर होतीच, परंतु त्यांच्यासोबत जिवलग मित्र होता, तोही मृदंगाचार्य, तो म्हणजे दत्ता माणिकराव कराळे. माऊली दिगंबरराव कदम, प्रसादराव कदम आणि दत्ता माणिकराव कराळे हे दोघं जण एकाच वयाचे होते, तीस तीस वर्षाचे. आणि दत्ता महाराजांचं गाव आहे ते मोडा, तालुका जिंतूरच. एकाच तालुक्यातील हे दोन गाव, एका गावचे दोघं जण गेले तर मोडाचे दत्ता महाराज हे तिघ जण होते. त्यानंतर यांचा ते गंभीररित्या जखमी झाले होते, जागेवर त्यांचा जीव गेला नव्हता. ताबडतोब पोलिसांनी ऍक्शन घेतली आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना ताबडतोब परभणी जिल्ह्यातील रुग्णालयामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. आणि त्यांची दुचाकीचा नंबर होता एम एच एकोणतीस बी व्ही सत्याहत्तर नव्वद.
या कारचा नंबर आहे आणि या कारने ज्या गाडीला उडवलं त्या गाडीचा नंबर होता एम एच बावीस एक्स पंच्याण्णव शहात्तर. या मोटरसायकलला उडवलं सत्याहत्तर नव्वद या नंबरच्या गाडीने. त्यानंतर पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय अधिकारी ग्रामीण देशमुख, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार जीवन राजगुरू व बीट जमादार शंकर हाके यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना रुग्णालयात दाखल केलं. परंतु डॉक्टरांनी जेव्हा तपासणी केली त्यावेळेला डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं जाग्यावरच. जोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले तोपर्यंत त्यांचा जीव गेला होता. या घटनेनंतर <clears throat> त्या कारमध्ये व्यक्ती कोण होती, किती जण होते याचा अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पोलीस अधिक तपास करत आहेत, परंतु पोलिसांची जेव्हा अधिकृत माहिती समोर येईल तपासाच्या अंती त्यावेळेला संपूर्ण डिटेल्स सहित आपण एकदा अजून माहिती घेणार आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या घटनेने आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय. वारकरी संप्रदायातील दोन्हीही दिग्गज मंडळी आणि त्यांच्यासोबत पंचेचाळीस वर्षे कदमच हे भजन करणारे भजनी मंडळ हे तिघ जणांचा झालेला हा दुर्दैवी मृत्यू, अपघाती निधन आज काळीच पिळवटून जातो. या तिघांनाही आपल्या न्यूज तडकाफडकी M M G news Marathi आपले दोन चॅनल, या दोन्ही चॅनलतर्फे आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशी घटना कोणासोबतही घडू नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण देखील दोन शब्द कमेंटमध्ये नक्की दर्शवा. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. धन्यवाद.